शेतकरी बांधवांनो, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांचा बिगुल वाजलेला आहे. फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात म्हणजेच 5 फेब्रुवारी रोजी या निवडणुका होऊ घातल्या आहेत. त्यामुळे ग्रामीण भागातील मतदारांना भुलवण्यासाठी राज्य सरकार वेगवेगळे फंडे वापरेल यात शंका नाही. सध्याच्या काळात मतदारांकडे थेट लाभार्थी म्हणून पाहिलं जात आहे. त्यामुळे शेतकरी मतदारांना खुश करण्यासाठी PMKisan आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे 4000 रुपये एकत्र निवडणुकांच्या तोंडावर दिले जातील अशी जोरदार चर्चा सुरू आहे. याचं कारण असं की नमो शेतकरी योजनेचा हप्ता 2 ते 2.5 महिन्यांपासून अजूनही थकलेला आहे. त्यामुळे namo shetkari yojana बंद झाली, नमोच्या हप्त्यासाठी मुद्दाम उशीर केला जातोय अशा अफवाही वाऱ्याच्या वेगाने पसरत आहेत. मग प्रश्न असा आहे की जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या तोंडावर PMKisan आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता एकत्र खरंच मिळणार का? नमोचा हप्ता नेमका कधी मिळू शकतो आणि निवडणूक आचारसंहितेचा नमोच्या हप्त्यावर काही अडथळा येऊ शकतो का? हे सगळं आपण आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अनेक शेतकरी नमोचा हप्ता कधी येणार असा प्रश्न कमेंटमध्ये विचारत आहेत, कारण PMKisan योजनेचा 21वा हप्ता येऊन आता 2 ते 2.5 महिन्यांचा कालावधी लोटलेला आहे. मात्र अजूनही नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 8वा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झालेला नाही. याचं मुख्य कारण म्हणजे राज्य सरकारची आर्थिक अवस्था. PM किसानचा हप्ता वितरित झाल्यानंतर साधारण 2 आठवड्यांच्या आत लाभार्थ्यांचा डेटा केंद्र सरकारकडून राज्य सरकारला मिळतो. PM किसानच्या 21व्या हप्त्यानंतरही हा डेटा राज्य सरकारला मिळालेला आहे. हा डेटा महत्त्वाचा का असतो? कारण PMKisan योजनेचा लाभार्थी तोच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचाही लाभार्थी असतो. आतापर्यंत नमोचा 7वा हप्ता साधारण 91,65,000 शेतकऱ्यांना देण्यात आला होता. म्हणजेच हे तेच शेतकरी होते ज्यांना PM किसानचा 20वा हप्ता मिळाला होता. त्यासाठी सुमारे 1800 ते 1900 कोटी रुपयांचा निधी वित्त विभागाने मंजूर केला होता. PM किसानच्या 21व्या हप्त्याअंतर्गत राज्यातील 90,41,241 शेतकऱ्यांना सुमारे 1808 कोटी 25 लाख रुपये जमा करण्यात आले. म्हणजेच ह्याच शेतकऱ्यांना नमोचा 8वा हप्ता मिळणे अपेक्षित आहे. त्यासाठी कृषी विभागाने वित्त विभागाकडे निधीची मागणीही केली आहे. मात्र वित्त विभागाने अद्याप या निधीस मान्यता दिलेली नाही, कारण राज्य सरकारकडे शेतकरी योजनांसाठी निधी नाही असं सांगितलं जात आहे. यावरून शेतकरी असा सवाल उपस्थित करत आहेत की इतर योजनांवर भरमसाठ खर्च करण्यासाठी पैसा आहे, मग शेतकऱ्यांच्या योजनांसाठी पैसे नाहीत का?
नमोच्या हप्त्याला विलंब होण्याचं दुसरं कारण म्हणजे राजकीय गणित. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका या थेट ग्रामीण भागाशी संबंधित असतात. त्यामध्ये शेतकरी हा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा घटक आहे. म्हणूनच या घटकाला खुश करण्यासाठी निवडणुकांच्या तोंडावर नमो शेतकरी महासन्मान निधीचे 2000 रुपये जमा केले जातील अशी शक्यता वर्तवली जात आहे. 2019 नंतर मतदारांकडे लाभार्थी म्हणून पाहत सरकारने जो डाव साधलेला आहे तोच कित्ता या निवडणुकीतही गिरवला जाऊ शकतो. त्यामुळे PMKisan आणि नमोचा हप्ता एकत्र दिला जाईल अशा बातम्या येत असल्या तरी वस्तुस्थिती वेगळी आहे. PM किसानचा हप्ता साधारण नोव्हेंबरच्या तिसऱ्या आठवड्यात दिला गेला होता. त्यामुळे 22वा हप्ता साधारण मार्चच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे PM आणि नमोचा हप्ता एकत्र येण्याची शक्यता कमीच दिसते. मग प्रश्न राहतो, नमोचा हप्ता कधी येणार? कृषी आयुक्तालयातील काही अधिकाऱ्यांशी चर्चा केली असता अधिकृत माहिती जरी मिळाली नसली तरी जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात किंवा फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात नमोचा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा होण्याची शक्यता आहे. कारण 5 फेब्रुवारी रोजी मतदान होणार आहे. त्यामुळे ही संधी साधून नमोचा हप्ता वितरित केला जाऊ शकतो अशी चिन्ह दिसत आहेत. आता प्रश्न येतो, निवडणूक आचारसंहितेमुळे काही अडथळा येईल का? पूर्वनिर्धारित आणि नियमित योजनांचे हप्ते आचारसंहितेमुळे रोखता येत नाहीत, कारण त्या योजना आधीपासून सुरू असतात आणि लाभार्थीही आधीच निश्चित असतात. मात्र नवीन योजना जाहीर करणे किंवा नवीन लाभार्थी जोडणे यावर आचारसंहितेनुसार बंदी असते. त्यामुळे नमो शेतकरी महासन्मान निधीच्या हप्त्यावर आचारसंहितेचा कोणताही अडसर येणार नाही, कारण ही योजना गेल्या 2 ते 2.5 वर्षांपासून सुरू आहे, म्हणजेच ही एक नियमित योजना आहे. नमो योजना बंद झाली आहे अशा अफवांमध्ये सध्या तरी काहीही तथ्य दिसत नाही. एखादी लाभार्थी योजना बंद केल्यास त्याची राजकीय किंमत सत्ताधाऱ्यांना मोजावी लागते. त्यामुळे राज्य सरकार सध्या तरी असा धोका पत्करणार नाही. फार तर नियम, अटी आणि निकष कडक करून लाभार्थी कमी केले जाऊ शकतात, पण तसंही सध्या तरी दिसत नाही. थोडक्यात निष्कर्ष असा की नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या तोंडावर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. मात्र PMKisan आणि नमोचा निधी एकत्र दिला जाईल अशी शक्यता सध्या तरी दिसत नाही. आता तुमचं काय मत आहे? नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता तुमच्या बँक खात्यात कोणत्या तारखेला जमा होईल असं तुम्हाला वाटतं? तुमचे अंदाज कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोपर्यंत तुमची आणि तुमच्या कुटुंबाची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.